फॅमिली मॅटर्सवर आधीचे मॅटर.
मला एका VCR वाल्याचा नंबर मिळालाय.
Very good. काय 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 VCR वाला, VCR कोण, कुठे, कधी, केव्हा, कसं, कुठे?
घरात नाहीये ना, त्याच्या रूम मध्ये जाऊन शोध त्या कॅसे.
स्पेशल वाटते रे.
एक्सक्यूज मी, मिस्टर कमलेशना भेटायचंय.
आता पुढे.
अरे साई, आपण जे नवीन पॅकेज घेतलंय त्यातले इफेक्ट्स वापरा ना यार. हे काय जुने जुने वापरताय? मी लोक पण ना यार, एडिटिंग मध्ये काय मजाच नाही. गोगो.
स्पेशल वाटते रे.
काय?
नमस्कार, माझं नाव आहे संपदा इंगळे. मी संस्कृत आणि जर्मन भाषेची शिक्षिका आहे आणि हा माझा आत्ते भाऊ हेरंब. आमचं ना तुमच्याकडे खूप महत्वाचं काम होतं म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. या कामात जर तुम्ही आम्हाला मदत केलीत ना तर खरंच खूप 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 बरं होईल.
आम्हाला तुमचा रेफरन्स जयदीप केळकरने दिला.
जयदीप केळकर.
त्यांचं नाही का पुढच्या महिन्यात लग्न आहे आणि त्यांनी प्री वेड साठी पण चौकशी केली आहे.
हा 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 हा, काल रात्री कॉल आला होता त्याचा. कॅन्सल केळकर. अरे साई, त्या गोगोला कॉल कर आणि लवकर बोलून घे. त्या जयदीप केळकरचा काही धड नसतो, एक नंबरचा फेकाडे आहे तो. आयत्या वेळेपर्यंत हो नाही हो नाही करत असतो, त्यामुळे त्याला काही आम्ही इतका सिरियसली घेत नाही. चहा घेणार? चहा घेणार?
नाही धन्यवाद, आम्ही चहा घेत नाही. आम्ही ते अहो काही नाही, विशेष काही नाही.
काम बोला.
माझी ती आत्या आहे ना, तिच्या वेडिंग अॅनिव्हर्सरी.
जरा शॉर्टकटमध्ये सांगाल का प्लीज?
बरं कमलेशजी.
माझ्या नावातून जी काढून टाकला तरी चालेल, पण जरा पट्टापट बोला.
कठीण जाईल हो मला, असं कधी बोलायची सवय नाहीये, पण तरी प्रयत्न करेन. खरं तर
कमाल, आमच्याकडे ह्या दोन VHS आहेत आणि आम्हाला ह्यातला कॉन्टेंट बघायचा.
हो, हे कमल हसू नाही का तो डायरेक्ट कमल काय?
It's okay, I like it.
Excuse me, sorry. Hello.
Hello.
हा बोल ग आत्या.
संपे, कुठेस ग?
जरा बाहेर आहे ग आत्या.
क्लास सुरू आहे का?
नाही ग आत्या, सांगते सगळं नंतर.
जयदीप सोबत आहेस?
नाही ग बाई.
<laughs> मग तू अशी हळूहळू का बोलतेस?
आत्या सगळं सांगते ना नंतर.
अगं मला तुला ती कालची गंमत सांगायची होती ना.
हो हो, मलाही ते सगळं ऐकायचंच आहे. थोड्या वेळाने घरीच येतेय, मग ऐकते सगळं.
अं?
आता ठेव ना फोन. आत्या पण ना.
संपू म्हणजे ना खरंच
मी जशा इन्स्ट्रक्शन दिल्या तसंच बोलली असेल का संपी? यार, एकतर तो कमलेश भाई ना पक्का खडूस आहे. काय करू, फोन करू का संपेला? नको नको, भडकेल पुन्हा. संध्याकाळी भेटूनच विचारतो.
सॉरी हा, ते जरा आत्याचा फोन होता.
20-22 वर्ष तरी जुन्या असतील ना या कॅसेट?
हो, ऑलमोस्ट.
आता इतक्या जुन्या कॅसेटची काय कंडिशन आहे ती बघावी लागेल.
म्हणजे काय प्रॉब्लेम असू शकतो?
ह्युमिडिटीमुळे ही आतली टेप जी आहे ती स्टिकी येऊ शकते.
ओ,
पण काही हरकत नाही, आपण प्रयत्न करू. माझ्याकडे VCR आहे, VHS to digital convert करावं लागेल.
that's great.
Okay then, याची DVD मारून देतो.
का DVD का? USB मध्ये दे ना.
माझ्याकडे direct VHS to DVD converter आहे, सो मी DVD मारणार. मग तुम्ही ती USBमध्ये सेव्ह करा, हार्ड ड्राईव्हमध्ये सेव्ह करा, काय वाटेल ते करा, त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
अहो ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही
ॲक्च्युली काय ना, आम्ही ही असली कामं घेतच नाही. पण आता
एक मिनिट, हा डिव्हाइस आहे video capture, direct video convert होऊन PC मध्ये स्टोअर सुद्धा होतो.
वाव, सुपर, आणून दे.
काय?
हे जे काही व्हिडिओ कॅप्चर आहेत ते आणून दे ना.
चिकू नको.
Okay, let me search.
काय पण ना.
चिकू, तुम्ही ऐकलं नाही आपलं.
आपण याला घ्यायला पाहू शकतो.
हं?
<laughs> हे मॅटर्निटी वाले?
डोक्यावर पडला काय?
नाही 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 नाही, आज संध्याकाळी मॅटर्निटी शूट आहे ना, म्हणजे सेटिंग लावून घेतो ना.
हा हा,
ऐन टायमाला कॅन्सल करणार नाही ना.
जातो का आता?
जातो ना मी, कुठं काय बोललो? नेहमी मला ओरडत असतात सगळं, मलाच बोलत असतात.
Come on, what a bore. आपल्याला पाहिजे तो डिव्हाइस ऑनलाईन अवेलेबल आहे, पण 6 दिवस डिलिव्हरी दाखवत आहे.
सो ठेवताय की नेताय काय?
चिकू कशाला उगाच?
Okay, give me the DVDs.
Great, 8 दिवसांनी आहे.
सॉरी, 5. मी फक्त 5 दिवस थांबू शकतो, त्यानंतर मला दुसरी काम आहे.
<laughs> 4 दिवसांनी आहे, चल.
नाही, 5 ठीक आहे. मी हवं तर रोज येऊन इथे बसत जाईल.
चिकू कशाला?
ये उद्यापासून.
Thanks Kamal, see you tomorrow.
Okay,
Chiku आपले बॅग्स.
हां,
हे घ्या, <laughs> हाजीर है.
take care.
You too.
हे गो गो.
हा काय
काय काय आला मोठा शाणा बॅग घेऊन. हे ठेव जा.
लय बेकार काम आहे.
विचारलं तुला?
हा
ठेव चल.
मलाच बोलतात नेहमी, मला करायचंच नाही काम आहे. चाललो मी, उद्या येणारच नाही परत.
पण काय रे चिकू, तू ते कॅसेट्स बघायला एवढा का आतुर आहेस?
हे बघ, दोन रिझन्स आहेत. एक तर मला बघायचं की माझे पेरेंट्स तेव्हा कसे दिसत होते आणि दुसरं म्हणजे ही VHS technology नेमकी काय आहे ना ते मला फाइंड आउट करायचं.
मला ना चांगलं आठवतंय, आत्या ना तेव्हा खूप बारीक होती आणि काका पण खूप छान दिसायचे.
बाबा तेव्हा पण तेवढा पक्का होता का?
अरे ते ना लहानपणी माझं ना खूप लाड करायचे, पण माझ्यामुळे ना त्यांच्याबरोबर काही ना काहीतरी कॉमेडी व्हायची रे. सांभाळून धक्का लागेल ना.
नंतर जाम पकडला होता ना तुला.
मला एक किस्सा आठवतो. माझा बॉल ना एकदा पाण्यात पडला होता, तो काढून देत असताना ना काका चिखलात पडले. पण त्यानंतर ना त्यांनी खूप वाईट लुक दिला रे. तो खडूस लुक ना अजूनही लक्षात आहे माझ्या.
ताई, I am sure बाबाने ना लग्नात पण काहीतरी किस्सा केलेला आहे, मला दिसू दे फक्त बस.
चिकू, पण त्यांचा जीव आहे रे तुझ्या.
हो, मग सेम आहे.
हो, पण आहे, पण
काय आता इथे कॅफेमध्ये बसून आपण फॅमिली ड्रामा करणार आहोत का?
एक घरी जाऊन बघू.
तू अजून काय खाणार आहेस? बस. अच्छा ताई, इथून मला काही पुस्तकं घ्यायला जायची आहेत, तर तू माझ्यासोबत येऊ शकतेस का तू पुढे जाते?
हा. नाही नाही, मी पुढे जाते. आत्या पण वाट बघत असेल ना माझी. चल.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. पुढील शनिवारी पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी.